साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
बांगलादेशातील हिंदूंच्या रक्षणासाठी पावले उचला, चंदगड तालुका श्रीराम सेना हिंदू राष्ट्र सेनेची मागणी. भारत सरकारने बांगलादेशातील हिंदूंच्या संरक्षणासाठी पावले उचलावीत, अशा मागणीचं निवेदन चंदगड तालुका श्रीराम सेना हिंदू राष्ट्र सेना मार्फत देण्यात आलं.
बांगलादेशात 27 ठिकाणी हिंदूंना लक्ष्य करण्यात आलंय. जाणीवपूर्वक हिंदूंना लक्ष्य करून त्यांच्या उघडपणे हत्या करणे, हिंदूंच्या घरांवर आक्रमण करून हिंदूंची दुकाने, मंदिरांची तोडफोड करणे, आग लावणे, हिंदू महिलांवर अत्याचार करणे, हिंदूंना विस्थापित करणे आदी अत्याचार होत आहेत. या गोष्टीमुळे येथील अल्पसंख्याक हिंदूंमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या संदर्भात बांगलादेशी सैन्य दलाने जरी हिंदूंचे रक्षण करण्याचं आश्वासन दिलं असलं तरी भारत सरकारने त्यावर विसंबून न राहता समाजाच्या व मंदिरांच्या रक्षणासाठी तातडीनं पावले उचलावीत, अशा मागणीचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी तालुका प्रमुख मानतेश देसाई, उपाध्यक्ष तुकाराम मरगाळे, दयानंद पाटील, विश्वनाथ पाटील, उमेश भोसले, संजय दळवी, श्रीपाद जोशी, योगेश दळवी, गुरु सुभेदार, ज्योतिबा चव्हाण, धीरज पाटील व इतर श्रीराम सेना व हिंदू राष्ट्र सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.